मी देशातल्या संस्कृती आणि परंपरांचा आदर करतो. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी मनापासून माफी मागतो. हे शब्द आहेत बॉलिवूड अभिनेता रणवीर सिंहचे. रणवीर सिंहने स्पष्ट शब्दात माफी मागितली आहे आणि त्यासाठी कारण ठरलंय स्टेजवरून केलेली एक छोटीशी मिमिक्री. कांताराचा निर्माता आणि अभिनेता रिषभ शेट्टी समोर रणवीर सिंहने असं काय केलं होतं की त्याला माफी मागावी लागली, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात आणि हे सगळं प्रकरण समजून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर काकडे, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. पंजुर्ली आणि गुलिगा या दोन दैवांची कथा सांगणारा कांतारा चित्रपट सध्याच्या मनोरंजन विश्वातला एक वेगळा चित्रपट ठरलेला आहे. कर्नाटकच्या किनारी भागातल्या भूताकोलाची परंपरा फार प्रभावी पद्धतीनं या चित्रपटात मांडण्यात आली आहे. रणवीर सिंहला याच चित्रपटातल्या पात्राची मिमिक्री केल्याबद्दल सध्या माफी मागावी लागलेली आहे. नुकताच गोव्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पार पडला, ज्याला इफ्फी म्हटलं जातं. इफ्फी 2025 पार पडला आणि त्याचा निरोप समारंभ 28 नोव्हेंबरला झाला. या कार्यक्रमात रणवीर अँकरिंग करत होता, होस्ट करत होता. आपल्या खास स्टाईलमध्ये होस्ट करत असताना रणवीरने कांतारा चित्रपटाचा मुद्दा काढला. यावेळी त्यानं कांतारा चित्रपटातल्या रिषभ शेट्टीच्या ॲक्टिंगची थोडीशी मिमिक्री केली. त्याची हीच मिमिक्री कांताराच्या चाहत्यांना खटकणारी ठरली. स्टेजवर अँकरिंग करताना रणवीर म्हणाला, मी कांतारा चॅप्टर 1 थिएटरमध्ये पाहिलाय. रिषभ फार उत्कृष्ट अभिनय होता. विशेषतः जेव्हा चामुंडी दैवा तुझ्या शरीरात प्रवेश करते तो शॉटसुद्धा अद्भुत होता. असं म्हणत रणवीरने डोळ्यावरचा चष्मा काढला आणि कांताराच्या क्लायमॅक्स सीनमध्ये ऋषभने केलेल्या ॲक्टिंगची काहीशी मिमिक्री केली, पण ती थोडी कॉमेडी स्वरूपातली होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुढे रणवीर प्रेक्षकांसमोर असंही म्हणाला की मला कांतारा 3 मध्ये पाहायचं असेल तर ऋषभला तशी विनंती करा. यावेळी ऋषभ समोरच बसलेला असतो आणि तो स्माईल करताना दिसतो. आणखी एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा रणवीर सिंह आणि ऋषभ समोरासमोर येताना दिसत आहेत, ज्यामध्ये रणवीर ऋषभची हातात हात मिळवतो आणि तशीच एकदा मिमिक्री तो पुन्हा करताना दिसतोय. त्यावेळी ऋषभ नकारार्थी बोट सुद्धा दाखवतो. हा सगळा प्रकार नंतर सोशल मीडियावरती व्हायरल झाला. चाहत्यांनी सोशल मीडियावर याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. या सगळ्या प्रकारानंतर आता रणवीर सिंहने माफी मागितली आहे. रणवीरने सोशल मीडियामधील पोस्टमध्ये म्हटलंय की या चित्रपटातल्या ऋषभच्या कमालीच्या अभिनयाला हायलाईट करण्याचा माझा हेतू होता. एक अभिनेता म्हणून मला माहिती आहे की त्याने ज्या पद्धतीनं तो सीन केलाय तो करण्यासाठी किती वेळ लागला असेल, त्यामुळे मी त्याचं खरंच खूप कौतुक करतो. मी नेहमीच आपल्या देशातील प्रत्येक संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचा मनापासून आदर करतो. जर माझ्याकडून कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी मनापासून माफी मागतो, असं रणवीर सिंहने म्हटलंय.